नमस्कार, मी डॉक्टर बाळासाहेब पिंगळे. वर्षा ऋतूमध्ये प्रत्येक व्यक्तीनं म्हणजे पावसाळ्यामध्ये प्रत्येक व्यक्तीनं 5 महत्त्वाच्या अशा गोष्टी आहेत की त्या नक्कीच टाळायला हव्यात. निरोगी राहायचं असेल ना प्रत्येकाला तर त्यांनी या 5 गोष्टी अवश्य टाळा. आणि या 5 गोष्टी कोणत्या हे जर जाणून घ्यायचं असेल ना तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मंडळी, पहिला जो गोष्ट आहे ती जी टाळायलाच हवी ती म्हणजे नवीन धान्य पावसाळ्यामध्ये घेऊ नका. नवीन धान्य म्हणजे कसं की गहू असेल, तांदूळ असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, तुम्ही कोणतंही धान्य जे घेता ना ते किमान 1 वर्ष जुनं असावं. कारण नवीन धान्य हे क्लेदकारक असतं, म्हणून ते अभिसंधी पण असतं, अग्निमांद्य करणारं असतं. म्हणजे ते ही गोष्ट आहे की जर तुमच्याकडं जुनं धान्यच उपलब्ध नाही पावसाळ्यामध्ये खायला तर तुम्ही नवीन धान्य पण घेऊ शकता. पण कधी ते काय करायचं, त्याला थोडंसं भाजून ते धान्य तुम्ही वापरात आणू शकता. म्हणजे पहिली अशी गोष्ट आहे पावसाळ्यात ती म्हणजे नवीन धान्य जेवणामध्ये माणसाच्या नसावं. दुसरी गोष्ट जेवणामध्ये बिलकुल नसावी म्हणजे ती म्हणजे दही आहे बरं का. दही हे अभिसंधी करतं, पित्तकारक आहे. दही हे जे आहे ना, दही वर्षा ऋतूमध्ये निषिद्ध मानलं गेलंय. पण हेच दही जर तुम्ही ताक म्हणून ताक करून जर घेतलं, ताक आहे ना ग्राही आहे, अग्निदीपन करणार आहे. दही आहे ना, दही अगोदरच पावसाळ्यामध्ये आपला अग्निमंद झालेला असतो. म्हणजे अग्निमंद म्हणजे काय, भूक कमी झालेली असते. आणि तुम्ही अशा वेळी जर दही घेतलं तर ती भूक आणखीच मंदावते, म्हणजे तुमचं बल दुर्बलता आणखीन वाढते. पण ताक आहे ना ते या दह्याच्या विरुद्ध गुणधर्माचं आहे, म्हणून दही टाळाच, पण ताक मात्र ग्राही आहे आणि उत्तम अग्निदीपन करणार आहे, म्हणजे भूक वाढवणार आहे. म्हणून जेवणामध्ये दुसरा जी गोष्ट आहे आपल्या जीवनामध्ये ती म्हणजे दही टाळा. तिसरी गोष्ट आहे की तळलेले पदार्थ अजिबात पावसाळ्यामध्ये खाऊ नका, खायचेच नाही. कारण तळलेले पदार्थ बघा, पावसाळ्यामध्ये तेल तूप घेतलं ना तर ते वाताचं शमन करतं. तूप आहे ना वाताबरोबर पित्ताचं सुद्धा शमन करतं. पण हे तेल तूप तुम्ही पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणात घेऊ शकता, पण तळलेले पदार्थ हे विदाही आहेत, म्हणजे तुमचं पित्त वाढवतात, तुमचं अग्निमांद्य करतात, म्हणजे भूक कमी करतात आणि तुम्हाला पोटामध्ये असे एक जडपणा येतो. आणि हे जे आहेत ना हे आजाराला निमंत्रण असतं. म्हणून कटाक्षानं प्रत्येक व्यक्तीनं जर पावसाळ्यामध्ये तळलेले पदार्थ अजिबात खायचे नाही. आणि चौथी सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती, तर चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुणीही या ऋतूमध्ये दिवसा झोपायचं नाही.
अजिबात झोपायचं नाही. जर या ऋतूमध्ये तुम्ही दिवसा झोपणं आणि रात्री जागरण जर असेल तर तुम्हाला वाताचा प्रकोप म्हणजे वाताचे आजार पुन्हा आणखी बळावतात. म्हणजे अगोदरच अग्निमांद्य झालेला असतो, भूक कमी झालेली असते आणि त्याच्यात पुन्हा परत भूक कमी होते. म्हणून तुम्ही या ऋतूमध्ये दिवसा झोपणं टाळायचंय, कारण यामध्ये दिवसा झोपल्यामुळे कफ वाढतो आणि वात वाढतो. म्हणजे वात आणि कफ ह्या दोघांमुळे वात कफज ज्वर म्हणजे ताप यायला लागतो. म्हणून या ऋतूमध्ये, वर्षा ऋतूमध्ये तुम्ही दिवसा झोपणं अवश्य टाळायला हवं. आणि सर्वात शेवटी पाचवा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जो तुम्ही प्रत्येकाने टाळायला पाहिजे तो म्हणजे काय, तर अतिसाहस या ऋतूमध्ये अवश्य टाळा. अतिसाहस तुम्ही अजिबात करू नका. अति कष्टाची कामं करायला जाल, एक तर तुमची भूक कमी असते, एक तर शरीराचं बळ कमी असतं. म्हणून तुम्ही या ऋतूमध्ये अतिसाहस म्हणजे व्यायाम करताय, व्यायाम करत असाल ना तर तुम्ही तो क्षमतेच्या अर्ध्याच्या पेक्षा कमी व्यायाम करा, कारण या ऋतूमध्ये तुम्ही अतिव्यायाम केलं तर ते तुमच्या शरीरासाठी योग्य ठरत नाही. म्हणून प्रत्येक व्यक्तीनं या वर्षा ऋतूमध्ये या पाच गोष्टी अवश्य टाळा आणि निरोगी राहण्यासाठी या अत्यंत आवश्यक अशा पाच गोष्टी आहेत. वर्षा ऋतू म्हणजे कसं आहे की ग्रीष्माच्या नंतर येणारा ऋतू आहे. ग्रीष्म म्हणजे उन्हाळा. उन्हाळ्यामध्ये रुक्षता म्हणजे बघा ना, कोरडेपणा वाढलेला असतो उन्हाळ्यामध्ये, आणि उन्हाळ्यामध्ये वाढलेला कोरडेपणा आणि ती रुक्षता वाढते. आणि पावसाळ्यामध्ये काय होतं, पश्चिमेकडून वारे वाहू लागतात, नैऋत्य दिशेकडून वारे वाहू लागतात. पण हे वारे कसे असतात, ते सोबत ढग घेऊन येतात, मग दमटपणा वातावरणामध्ये असतो, मग पाऊस पडतो आणि मग त्या पाऊस पडल्यामुळं शीतता, शैत्य, द्रवता म्हणजे द्रवता ऋतूमध्ये वाढते आणि आर्द्रता वाढते, थंडी वाढते. आणि यामुळं होतं काय, यामुळे जो उन्हाळ्यामध्ये साचलेला, ग्रीष्म ऋतूमध्ये साचलेला वात आहे ना, तो शरीरामध्ये, ज्यांचे सांधे दुखत नाहीत त्यांचे बघा तुम्ही अनुभव येतो त्यांना, ते म्हणतात माझे गुडघे दुखतात, पावसाळा सुरू झाला माझी मान दुखायला लागते, कंबर दुखायला लागते. हे वाताचा प्रकोप हा पावसाळ्यामध्ये सर्वात जास्त होतो. आणि म्हणून की हा या ऋतूमध्ये प्रत्येकानं आहार घेत असताना घ्यावयाची काळजी म्हणजे काय करायला पाहिजे, मग प्रत्येकानं या ऋतूमध्ये पालेभाज्या नवीन असतात, तरुण असतात पालेभाज्या, म्हणून त्यात आंबटपणा, पित्ताचा संचय जास्त झालेला असतो, त्या क्लेद करणाऱ्या असतात. म्हणून या वर्षा ऋतूमध्ये तुम्ही फळभाज्या जास्त घ्या जेवणामध्ये, पालेभाज्या कमी करायच्या. आणि जर जास्त खरंच घ्यावायच लागत असतील तर त्या पालेभाज्या चांगल्या धुवून, चांगल्या स्वच्छ शिजवून घ्याव्यात आणि त्या जास्त प्रमाणात नसाव्यात. तेल तुपाचं प्रमाण कारण जेवणामध्ये तेल आहे ना वातशामक आहे. कारण काय होतं, तेला म्हणजे वातावरचं सर्वात उत्तम औषधी आयुर्वेद शास्त्रामध्ये कोणती तर ते तेल आहे. म्हणून जेवणामध्ये तेल आणि तुपाचा वापर जास्त प्रमाणात असावा. तूप आहे ना, तूप हे वाताचं शमन करतंच, पण पित्ताचा प्रकोप सुद्धा थांबवतं, म्हणजे पित्ताला सुद्धा वर येऊ देत नाही. म्हणजे या पावसाळ्यामध्ये तुम्ही तेल आणि तुपाचा जास्त प्रमाणात वापर करावा, कारण जुना अन्न असेल, तेल तूप असेल. आणि विशेष या जोडीला आणखी एक गोष्ट आहे की जेवणामध्ये तुमच्या लसण असावा. लसणाबद्दल मी तुम्हाला नंतर थोडंसं सांगतो, पण लसण असावा, सुंठ असावी, मिरे असावेत, जिरे असावेत, कोथिंबीर असावी, लिंबू असावं, पिंपळी असावी. म्हणजे जेवढे मसाल्याचे जे पदार्थ आहेत ते अग्निदीपन करतात, भूक वाढवतात. हे कढीपत्ता असेल हे जास्त वापरा. आणि लसण या ऋतूमध्ये सगळ्यात महत्त्वाचा. मी लसण का सांगतोय बघा, लसण हा स्निग्ध आहे, उष्ण आहे आणि वात शमन करणारं उत्तम औषध आहे. आणि विशेष आहे आणखीन लसणामध्ये जो अग्निमंद झालेला असतो ना पावसाळ्यामध्ये, अग्निमंद म्हणजे भूक कमी झालेली असते ना, लसणाचं प्रमाण असल्यामुळं, लसण खाल्ल्यामुळं तुमची भूक वाढते. पावसाळ्यामध्ये घरामध्ये कुठे ओल्या भिंती असतील टाळा, अंगावर सुती कपडे असावेत, पावसात बाहेर निघू नये. पण जर सकाळपासून संध्याकाळपर्यंत नुसतं आभाळ आलेलं असेल त्या दिवसाला आपण आयुर्वेद शास्त्रामध्ये दुर्दिन म्हणतो. म्हणजे खारट आंबट पदार्थ त्या दिवशी खाऊ शकता, पण दिवसा झोपायचं नाही, कोणतंच काम करायचं नाही दुर्दिनी, पण याचा अर्थ दिवसा झोपायचं नाही. व्यायाम म्हणाल ना तर व्यायाम हा असा असतो की या ऋतूमध्ये अगोदरच कोरडेपणा आलेला असतो उन्हाळ्यामध्ये, आणि त्या उन्हाळ्यामध्ये आलेल्या कोरडेपणामध्ये पुन्हा पावसाळ्यामध्ये वात वाढतो आणि अग्निमांद्य होतं, म्हणजे भूक कमी होते, म्हणजे माणसाचं बळ कमी होतं. आणि बळ कमी झाल्यामुळं तुम्ही व्यायाम जर जास्त करायला गेलात ना, तर व्यायाम जास्त करायला गेलात तर त्याचे शरीरावर खूप मोठे दुष्परिणाम होतात. म्हणून मनुष्यानं जास्तीचा व्यायाम या वर्षा ऋतूमध्ये कधीही करता कामा नये, म्हणजे जास्त व्यायाम नको. अतिसाहसाची कामं वर्षा ऋतूमध्ये प्रत्येकाने वर्ज्य करायला हवीत. आणि आणखीन एक की पावसाळ्यामध्ये पाणी साचतं, कुठे कुठे पाणी साचल्यामुळं मच्छर निर्माण होतात आणि पाणी कुणाकुणाला पाणी स्वच्छ प्यायला येत नाही. पावसाळ्यामध्ये पाणी उकळून प्यायला शिका. पाणी जर नुसतं उकळून पिलात ना तरी तुमच्या पोटाचे अर्धे आजार कमी होतात, दवाखान्यात जाण्याचा खर्च नक्कीच वाचतो. कारण पावसाळ्याची दिनचर्या म्हणजे जी आपली ऋतुचर्या वर्षा ऋतूची, जर प्रत्येकाने या ऋतुचर्येचा अवलंब केला आणि प्रकर्षाने 5 गोष्टी अगोदर सांगितलेल्या टाळल्या तर तुम्ही निरोगी आणि चांगलं जीवन जगू शकता. धन्यवाद.